नमस्कार मंडळी, कसे आहात? पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस काय थांबेना. सगळेजण पाऊस थांबायची वाट बघालेत, पण पाऊस काय थांबेना झालाय. आत्ताही पावसाचं वातावरण झालंय. बघा, ढग मिळून आलेत सगळे. आमच्या इथं चौकात हे बघा शेड मारून झाले. आता लाइटिंग आणि लाइटिंगसाठी खांब रवायला आलेत आज. गुलमोहरचं झाड बघा किती छान दिसते. दारात म्हणतात आमच्यात मांडव घालायची गरजच नाही, कारण दोन्ही झाडांचा मांडव एकदम मोठा असा झालाय. तर बघा, वांगी काढणार आहे मी आता. जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं या वांग्याच्या झाडांना. गेल्या वर्षीची वांग्याची झाड आहे ती. 3-4 वांग्याची झाडं आहेत. एका वांग्याच्या झाडाला पाच सहा पाच सहा वांगी लागायला लागल्यात. ही बघा झेंडूची रोपं आणून लावलेली, त्याला किती कळ्या लागल्यात बघा. एकदम छोटंसंच झाड आहे हे. इथं फुल मोठं लागलं झेंडूचं. 1 2 इकडं 3 हे 4 आणि 5 5 फुलं लागलेत. किती छोटंसं झाड आहे बघा हे. ह्याला देखील कळ्या आल्यात. तर बघा एकदम छोटी कळी आहे. ह्याला पण कळ्या आल्यात बघा. तर 5 वांगी निघाली, 6 वांगी निघाली. या पण झाडाला भरपूर वांगी लागल्यात. जेव्हा हवं असेल तेव्हा वांगी काढून घ्यायची. याला पण बघा 1 2 3 4. आता फुलं सुद्धा परत लागायला लागले.
बघा फुल किती मस्त आले. गलांड्याची फुलं आहे ती, किती छान आले बघा. गौरीची झाडं तर आत्ताच येऊन बसलेत, लागून तरी पण झालं एक महिना. वांगी बघा, कुडची वांग्याचं झाड आहे हे. पानं बघा किती मोठी लागल्यात. इथं देखील गलांगड्याची रोपे लावलेत आणि इथं वांग्याची रोपं लावलेत. शहरात घर असलं तरीसुद्धा घरासमोर आपल्या थोडीशी जागा राखून आपण तिथं ताजी ताजी शेती करू शकतोय. थोडीशी भेंडी, थोडी गवारी, थोडी वांग्याची झाडं लावून आपलं ताजं ताजं खाता येतं. कारण आत्ता सगळंच पीक औषधावरचं आलं आहे. त्यामुळं दारात थोडीशी जरी जागा असली तरी तिथं आपण शेती करायला पाहिजे आणि झाडं लावायला पाहिजे सगळ्याची, कारण ताजं खायला मिळते बिना औषधाचं. तेव्हा खाऊची पानं किती मोठी झाल्यात. आमच्या आई म्हणत होत्या पान बघ किती मोठं झालंय. आई म्हणतात की रोज एक खाऊचं पान खायचं, त्यामध्ये कात वगैरे घालून खाल्लं तरी चालतंय किंवा तसंच खाल्लं तरी चालतंय, छाती वगैरे भरत नाही. रोज एक तुळशीचं पान, 2-4 तुळशीची पानं खाल्ली तरी चालतंय, काय होत नाही, कारण ते आयुर्वेदिकच आहे. आणि खाऊचं पान देखील खाल्लं तर चालतंय, खोकला वगैरे लागला असला तर तो जातोय. मग इथं टोमॅटोचं झाड लावलंय, देशी टोमॅटो बघा इथं लागलंय. ह्याची आमटी खूप छान होते देशी टोमॅटोची. तिकडं पण लावलं एक झाड.
वांगी बघा ताजी ताजी, आपल्या आपल्या दारात असलं की असं ताजा ताजा माल खायला भेटतोय. कढीपत्त्याचं झाड बघा किती छान फुटून आलंय. लावून झालं 2 वर्ष पण फुटतच नव्हतं चांगलं. असं जरा मोठं झालं की त्याला कीड लागत होती, पण आता छान फुटून आलंय. आणि ह्या हळद आहे ही, मग किती छान हळद लागली आहे. हळदीचा आणखीन एक उपयोग, हळदीचा पाला आमचे सासरे सांगतात की आपण जे उकडून मोदक करतोय ते चाळणीत ठेवतोय, आपण मोदक करायचं असलं तर त्या चाळणीमध्ये हळदीचं पान अंतरायचं आणि त्यावर ते बनवलेले मोदक ठेवायचे आणि वाफवून घ्यायचे. खूपच छान आणि खूपच स्वादिष्ट लागतात असं म्हणतात आमचे सासरे. आणि आता हळदीची पानं आल्यापासून मोदक केलं तरी हळदीच्या पानावरच आम्ही वाफवून घेतोय. तुळशा बघा या किती आल्या. वांग्याचं झाड आहे हे. बघा गोकर्णाचं झाड आहे. आता याला फुलं लागायचा भार कमी आलाय, कारण याला शेंगा लागायला लागल्यात. ह्याचं एक वैशिष्ट्य आहे की शेंगा लागायला सुरुवात झाली की फुलं लागायची कमी होतात. हे बघा शेंगा लागायला लागल्यात आता. शेंगा भरपूर लागल्यात त्यामुळं फुलं लागायची कमी आलेत आता. याला देखील फुलं भरपूर लागतात. पेरू बघा थोडेसे मोठे झाले, बघा किती पेरू लागलेत, भरपूर लागलेत. हे देशी पेरूचं झाड आहे.
आता असे पेरू, अशी म्हणजे अशी झाडं, देशी पेरूची झाडं खूपच कमी झाल्यात आता. आता आल्यात औषधावरची फळं, खूप मोठी मोठी लागतात. आत्ता देखील पेरूची झाडं आहेत, पण खूप मोठी पेरू लागतात आणि ती औषधी आहेत, त्यांना औषध मारूनच मोठं करत असणार आहेत. अशी पेरूची झाडं आता खूपच कमी आहेत. हे देशी पेरूचं झाड आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.